भाषणं शेअर करून पाळ ना मुख्यमंत्री ते त्यांना सभा घेतली की त्या सभेपदी शब्द घेतला पण आमदार कर आम्ही परत आमदार करतो असं शब्द समजा मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री साहेबांनी पाळलेला नाही तरी आम्ही सर्व पदाधिकारी आहेत कोर्टाचे राजीनामे पाडलेले आहेत राजीनामा आपण जेव्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेला सर्व पदाधिकारी नार आहेत आम रामा शिंदे माझे नगरसेवक आहे शिवसेनेचा मी मंत्रीमध्ये तानाजीराव सावंत साहेबासोबत पहिलं कुठून आहे आता ते आहे की म मुख्यमंत्री साहेबांनी एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही इथनं भूमपुरांड वाशीमधनं आमदार करा आम्ही तुम्हाला नामदार करून परत या भूमपुरांडा वाशीचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी पाठवतो एवढंच विनंती आहे साहेबांना की की तुम्ही आरोग्यमंत्री एकदा साहेबांना आणखी संधी द्यावी अशी विनंती आहे साहेबांना बघा विस्तारामध्ये सावंत साहेबांचं स्थान आम्हाला माहीत होतं कुठं आहे कारण त्यांच्या कामाची पुरे क्रिएशन आणि त्यांचे एक विजय विजन की त्यांच्या ठळलीचं असल्यामुळं आम्हाला शंभर टक्के असं वाटत होतं की येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये सावंत साहेब दुसऱ्या तिसऱ्या नंबरला शपथविधी घेतील परंतु काय कारणास्तव त्यांचं मंत्रीपद आज त्या ठिकाणी त्यांना मिळालं नाही परंतु मंत्रीपद पर नाही दिल्यामुळं आमच्या जिल्ह्याची किती नुकसान होणार आहे ती ह्या जनता जनतेलाच माहीत आहे कारण मागील पन्नास वर्षाचा बॅकलॉग एक ते अडीच वर्षामध्ये साहेबांनी या ठिकाणी भरून काढण्याचा पूर्ण प्रयत्न केला एवढा निधी आणला आणि म्हणून जनतेने त्या ठिकाणी भरघोस मताने ऐंशी हजाराचा निरेटिव्ह सेट करून जी नीड महाविकास आघाडीने या ठिकाणी भेटली होती त्या निगेटिव्ह मतदानाला मायनस करून साहेबाचा आम्ही विजय खेचून आणला आणि म्हणजे म मुख्यमंत्री तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी या ठिकाणी भरसभेत शब्द तानाजीरावांना तुम्ही आमदार करा मग आमदार करायची जबाबदारी माझी आणि आम्हाला त्यांच्या त्या शब्दाची आठवण त्यांना करून द्यायची आहे की साहेबांना आमदार करा आणि आमच्या या मतदारसंघाला न्याय द्या دا پالنې پتنه کاستا دا راځي کاستا